जय महाराष्ट्र मित्रांनो, आज चाललो आम्ही वणीला आणि आजची तारीख आहे सत्तावीस आणि तो आहे महिला मंडळ, श्री समर्थ महिला मंडळ आणि मी त्या महिला मंडळची अध्यक्ष आहे ना. सगळ्यांना आज आम्ही चाललोय वणी देवीचं दर्शन घ्यायला, पण आम्ही तीनचा टायमिंग दिलेला, अजून बसवाला काय आला नाही. चार वाजायला आले. महिला सगळ्या तीन वाजल्यापासून फोन करतात, निघू का घरातून? मी आले थांबा जरा, बसवाला अजून आला नाही. बसवाल्याला खूप उशीर झाला, एक तास उशीर झाला. तीनचा टायमिंग दिलता पण आता चार वाजले. बघा इकडे चार वाजले. काय तो बोलतो का एक तास मी लेट झालो तर तुम्ही एक तास लेट झाल्या तरी चालतील, म्हणून आम्हाला काही टेन्शन नाही. पण वणी जरा थोडा अंतर खूप लांब आहे, आम्हाला वणी करून त्र्यंबकेश्वरला यायचं आहे. पण तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू बघा, आम्ही महिला मंडळ किती मजा करतोय, काय करतोय. प्लीज सबस्क्रायबर शेअर नक्की करा आणि कमेंट तर नक्कीच करा, कसा व्लॉग वाटला कसा. बघा आता आम्ही चाललोय कॉलेजच्या इथे आणि <laughs> आमच्या छोटूशा सानूनी इकडे बघा सगळे. दोनला कितीला उठले का तू? कितीला उठली?
दोनला.
दोनला दोनला उठले. आणि आमच्या सानूनी केवढी मोठी बॅग घेतली बघा, हे बघा. आणि इकडे बघा सगळे वेट करतात. आता मला जाम बडबड करतील. यावेळेस तुम्ही लवकर आल्यात ताई, <laughs> शिर्डीला जाताना तुम्हीच लेट होत्या ना, यावेळेस पहिला नंबर तुमचाच आहे.
तुमचंच आहे.
हा का सगळ्यांनी सांगला पहिले मच्छीवालीला सांग का लवकर या.
त्यासाठी लोक ही पण सारखी बोलत होती.
याई सांगितलं मला का लवकर बोलो म्हणून. आणि इकडे बघा सगळे मंडळी आली आहे. आम्ही बसची वाट बघतोय आणि बस जर आली नाही मग <laughs> येईल येईल आहे रस्त्याला, पिपलासला आहे, पाच मिनिटात येते बस. बघा आम्ही डायरेक्ट गावात बस टाकले आणि बस <laughs> फिरायला प्रॉब्लेम होतोय इकडे बघा. आणि आम्हाला माहित नव्हतं पुढे झाड म्हणजे क्रॉस झालाय वादळ वाऱ्यामध्ये. आता बघितलं तेव्हा समजलं का एवढी मोठी बस आतमध्ये येणार नाही. आता खूप त्रास होतोय टर्न घ्यायला. इकडे बस सगळे जेंट्स लोक. फोडा ताई फोडा. मोरया. इकडे बघा टायमर आला का ते टर्न घ्यायला आले डायरेक्ट बसला. फोडा. मस्त गाडी फिरले. बोला आता परत.
छत्रपती बोल.
ए परत बोला, माझा कॅमेरा लेट झालाय जरा. गणपती बाप्पा या लवकर या लवकर या. ए चल तू पण. आ ए चल येत का? इकडे बघा तो पण येतोय. जिमी
नीट आहे काय?
चला. आई आयलो देवाच्या नगरी माझी पायाची दारान बंदकी सुपली सोन्याची, दारान बंदकी सुपली सोन्याची, सुपली मरवी सुपली घडविली. तुमचा झाला का फोटोशूट ते सांगा.
झाला आमचा एकदम ओके झाला.
हा, मग चहा घेतला आणि लगे फोटोशूटला निघाले ना ते.
एकदम मस्त फोटो काढला आम्ही, त्या साईडला सुद्धा काढले, या साईडला सुद्धा काढले.
मग संस्कृती. मित्रांनो, आता मी अं, आम्ही उतरलोय चहा प्यायला आणि त्या हॉटेल संस्कृतीमध्ये आलोय बघा. आणि इकडे काहीकली चहा पिऊन इकडे फोटोशूट वगैरे केले, तुम्हाला जर मगाशी दाखवला. आणि तिकडे पण चालू आहे, इकडे बघा. आणि खूप छान आहे. आणि इकडे निघाले चहा पिऊन सगळे बसमध्ये. फास्ट काम आहे, फास्ट काम आहे. हो हो. हे बघा, आता चहा घेतलाय सगळी. बाबा खूप तीन वाजल्यापासून बाबा फोन करत होते, करेक्ट टायमावर हा का. मग आम्हाला वाटलं बाबांच्या मुलं उशीर होईल, पण नाही झालं. काय विचार आहे तुझा? काय विचार आहे?
अरे दुसरे बाबा,
चुरचुरे बाबा कुठे आहे? इकडे बघ, बघ, बघ.
दुसरे बाबा.
आहे ना, ते पण आहे. काय इथे गाई आणि अं, किती बैल आहेत बघा. गाई खूप आहेत तिथे. पुढे पण आम्हाला अडवले गाई. बघा, आता परत अडवले गाईने. बापरे, गाई बघ केवढे आहेत. तिकडे बघ पुढे.
वेल डन.
हत्ती काय गेला.
ये घ्या रे काही ना.
खूप थंडी आहे बघा. निसर्ग खूप छान आहे.
एसी पेक्षा खूप थंड हवा. आता आम्ही पोहोचलोय वणीला आणि बघा सगळे उतरतात. हा बघा, आता आम्ही रोपवेवरून चाललोय आणि सगळ्यांनी तिकीट काढले. इथे मॉल बघा, इकडे बघा, खूप बापरे मॉल बघा किती भारी आहे मॉल, खूप सुंदर आहे. आणि आम्ही जोड्याने आता दर्शन घेणार आहेत. तुम्हाला काय वाटतं?
मस्त मजा, जाम थंडी.
स्वेटर आणायला पाहिजे होता बोलतात. खूप मजा येणार आहे. हा हा हा, एसी एसीची हवा. तुम्ही एकत्र राहा. बघा ट्रेन आली आहे. आमची ट्रेन ना आली नाही का अजून? आपली ट्रेन ना आली.
आमची ट्रेन आलेली नाही, तर बघू आज एकच ट्रेन लागली. माणसं उतरतात.
माणसं उतरतात म्हणतात.
बाराशे रुपये
ट्रेन आहे.
आणि आमची एक ट्रेन चालली.
एक आमची अर्धी माणसं चालली या ट्रेन मध्ये.
भारी ट्रेन आहे ती.
ए कसं वाटतं तुम्हाला ट्रेन मध्ये बसणार आहे का?
एक्साइटेड पहिल्यांदा पहिल्यांदा
हा
हो, आम्ही मागे
बसणार आहोत ट्रेनमध्ये.
पहिल्यांदा?
हा, माझा फर्स्ट
आम्ही खूप वेळा गेले आहोत. तुम्हाला मी अनुभव आता सांगू का त्या गाडीत सांगू?
नको नको सांगू. आम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा आहे म्हणून काहीच नको सांगू आम्हाला.
ट्रेन भारी आहे.
पण ट्रेन भारी आहे ना ताई?
ट्रेन मस्त आहे.
या जाम एक्साइटेड, फायनली ट्रेन आलेली आहे आणि फर्स्ट टाइम बसणार आहोत.
कसं वाटलं
इथं येईल ना आपण.
मला? हा.
हो आला आला डब्बा आला आपला.
चला, कसं वाटतं
प्रीती ताई आता बसणार आणि स्माइल बघा प्रीती ताईंची.
ते वरती दाखवण्यात आले.
ए हाय तरी करा का. वा, कसा वाटला कसा वाटला? ए तुम्ही वरती.
वेगळी ट्रेन आहे जरा.
आता वरती जाताना बघू कसं वाटतं.
कसा वाटत?
गावात लोकांनी बसलोच नाही पहिल्यांदा, फर्स्ट टाइम.
नाही बसली जीवदानीला पण मस्त. भले इकडे बघा.
वा, काय सीन आहे.
यावेळेला माणसाने करून देतो, अजून जागा आहे ना इथे.
आम्ही आता पोहोचलोय आणि अर्धी माणसं बघा इकडे आहेत. ताई पोहोचलो पण
मी माझी चप्पल
ते सगळे चपली शोधतात, चपली कुठे आहेत?
चप्पल बांधला. चप्पल काय राहिली?
ती सवय झाली ना चपलीची म्हणून. चला उतरा आता झाले.
ये सायकल
इकडनं इकडनं.
तरी विषय मला चला चल.
फायनली आलो वरती. मस्त.
फायनली आम्ही पोहोचलोय आणि किती तीन मिनिटं पण नाही लागली पोहोचायला.
खूप मजा आली. एन्जॉयमेंट.
थोडे थोडे ढग पण आले तिथे. तर खूप थंडी, खूप थंड वातावरण आहे ना. बापरे. आणि दर्शन पण आता मा थोड्या वेळातच होतोय, जवळच आहे आता आम्ही पण. मोबाईल अलाउड आहे का नाही ते माहिती नाही. बघा खूप गर्दी आहे वरती, खूप गर्दी आहे नाही का.
त्या साईडून दिसतात लोकांना ती ही गर्दी. मग
तर सोमवार आहे तरी पण एवढी नाही पण आहे.
फायनली
हा फायनली ढगात आले आणि ढग आता पकडणार आहे.
ढग को चीरते हुए आगे आगे बोलो मग हलवत.
काही
हा बोल आता.
चालेल ना.
सप्तशृंगी माते की
जय.
निंकू जोरान बोलतो ना, जय पण जोरान का.
प्रेमानेच आहे.
प्रेमाने जय.
तो तो जय पण जाम जोरान का.
हा ना. हे बोलतात माकडांचा तरी का जन्म छोटे आहेत ना.
जाऊ दे.
ए चला.
हाय मित्रांनो, आता आमचं जेवण झालं आणि आम्ही निघालोय आता. आणि खूप फोटोशूट पण झाले, मी नाही काढले, हे पण इकडे काढून आले आणि खूप चांगले फोटोज काढलेत ना, मस्त आले.
काय बोलायचं तुला फोटो बद्दल?
फोटो बद्दल काय बोलायचंय? मी मिस केला, म्हणजे मी गेल्या वेळेस काढलेले होते म्हणून मी गेली नाही तिथे.
आणि सगळ्यांनी फोटो काढले, खूप मजा आली.
इथला व्ह्यू खूप छान आहे आणि
पण तुम्ही मम्मीला ना पप्पाला न्यायला पाहिजे होते.
आम्ही मम्मी पप्पाचे पण फोटो काढले आधीच. तिकडे वणीला काढले, तिथे आम्हीच गेलो कारण की थोडी घाई होती.
<laughs>
मग आम्ही धावत गेलो आणि पळत पळत आलो.
आणि जेवण कसं झालं?
जेवण एकदम मस्त झालं.
मस्त झालं.
पनीर चिली.
किती वाजता बनवला? जवळजवळ दहा पंधरा प्रकार खायला भेटले.
<laughs> हा
जवळजवळ दहा पंधरा प्रकार खायला भेटले.
हा ना, भरपूर प्रकार.
सगळ्यांची वेगवेगळी भाजी होती, ती खायला भेटली.
मस्त.
सगळ्यांची टेस्ट मस्त होती.
हा, सगळ्यांची टेस्ट भारी होती. स्पेशल पनीर चिली खूप आवडली आणि मला माहित होतं तो आणतेच पनीर चिली, म्हणून मी बनवली नव्हती.
Thank you, thank you. नक्की खाली ना तुम्ही?
मग सगळ्यांना पण दिली, माहिती का सगळ्यांना एक एक. आणि अं, हे कसे वांगे कसे होते वांगा भाजी?
हा, वांग्याचं भरीत अप्रतिम होता. त्याची टेस्ट खूप छान होती, मला खूप आवडला.
Thank you. ती आणि मी बनवली.
काकूनी बनवलेली ती वांग्याचा भरीत, भरता म्हणजे भरली वांगी.
भरता भरता भरीत वांगी त्यांना जाम आवडतात म्हणून बनवले.
हा,
मला आवडतं,
काकाने मुगाचं भरता लई कच्चा भरता.
काय माहिती कंचा मुगाचा भरता आहे कंचा हो?
मला तर जाम आवडले, पण मला बस व्हायला थोडं जास्ती जलतं माझ्यावर. आले तेवशा साईडला माझ्याच घेतो बघ, तेव्हा इथं दाखवू कसा माझ्याच साईडला घेतोय पहिले तवशा.
म्हणून घाबरतात.
हे जरा तिकडे घे ना.
हा? जाऊन आल्यात, जाऊन आल्यात.
चार आमचे जाऊन आले आम्ही.
तिथे तर जास्त घाबरले,
नाही, तिथं झोपूनच होतो.
त्याविषयी परत जेलाच नाही.
तिथे जास्त घाबरलेले.
चला चला.
बघा आता आम्ही उतरलोय, त्र्यंबकेश्वरला पोचलोय. साडेचार वाजून गेले, पाच वाजले आणि पाणी पडतोय, थोडा थोडा पाणी पडतोय.
आम्हाला चाय बी दिला नाही गाईज.
आणि इकडे बघा, आणि चहा पिऊन पण जिरला नाही, कोटी बोलते.
बस मध्ये वाट लागली, पण ही आम्हाला काही चाय बी देत नाही.
इकडे बघा आणि नजारा बघा किती सुंदर आहे. ये इकडे इकडे चपला काढा ना ताई. आणि आम्ही आता कुंडात आंघोळ धुणार आहेत.
ए सिद्धी, इथं हाय मी हा.
मंदिर बघा, एकदम प्राचीन काळात खाली ना. इथं पाणी पण भरपूर झाले इकडं.
खूप थंड पाणी.
कुंडान थंड पाणी आहे, गरम थंड आहे का? मला वाटलं गरम आहे. बघ सगळी गेल्या कुंडामध्ये, पण मी नाही का चाललो कारण कपडे नाही चेंज करायला आणले. हे बघ इकडे डुबक्या मारायला गेल्या, एकमेकाच्या अंगावर पाणी असतं. ते बघ काय चालले मध्ये आंघोळ व्हायची मजा घेतो नाही. बघा मयुरी बघ काय चालले. बघ ला आंघोळ मिंगोल धुतली तिथं कुंडान. आणि इकडे बघा पाणी जोरदार, एकदम मुसळधार पाऊस त्र्यंबकेश्वर मध्ये. पाणी काही जाता नाव नाही घेत बाबा, त्याला ऑक्टोबर महिना बी संपेल तरी पाणी नाही जात. फुल पाणी इकडे बघा, तो कुंड अजून भरतोय.
बघा खूप गर्दी आणि पाच तास लागतील म्हणून आम्ही मुख दर्शन घेतलाय. खूप पाणी पण पडतोय.
काय मग?
बनाया कितने?
वो खाने के बाद बो, बोलेंगे रखने या कलम करने.
हा, बर्थडे वाला बर्थडे बॉय आला नाही, तो शॉपिंग करतोय.
अरे तवर नाचून घ्या. तवर जा.
बर्थडे बॉय आला ना अजून, थांबा.
मम्मीला हजार रुपये फटका मारते.
हे चार केक मागे द्या.
अरे थांबा, बर्थडे बॉय नाही तशी अजून.
आणि था तो थार आणायला गेलाय. तो बोलतो मी थार मध्येच बसून येईन. तो थार आणायला गेलाय. मनीषाच्या मुलाच्या बर्थडे मुळे आमचे दोन एक तास गेले, त्याच्यानं आमचं दर्शन झालं असतं.
हो ना.
दर्शन झालं असतं. नाही हो, आता मला मारते मला नाही का ताई? हा, आम्ही कुंडात आंघोळ घेतली, जरा बरं वाटलं. मग बाहेरून अं, दर्शन झाला आमचा, पण अं, व्यवस्थित झाला. हा, कलश दर्शन केलं आम्ही, पण अं, खूप छान झाला प्रवास. काही अं, दगदग नाही काही अशी. फक्त इथे त्र्यंबकेश्वरला खूप पाणी पडायला लागला मध्ये, म्हणून थोडासा इकडे तिकडे जाई सगळी लोक आणि अं, दर्शन नाही कोणाला भेटला.
बाकी मागे पाठवा.
मग मुख दर्शन घेतला आम्ही बस. ए बा, आला आला बर्थडे. अरे थार आहे थार. चार्जिंगची बाबा, चला लय भारी.
चला आतमध्ये चला.
अरे बघ, आता पकड आणि हे बघ, असा असा का असा.
नाही होल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swami, happy birthday to you. Bar bar दिल यू. असू दे, केक आहे.
जाम केक एक माणसा गेला या. थांबा, बक्षीस समारंभ होणार आहे.
ते पण आहे.
ये जा रे बक्षीस समारंभ जा तू.
या तुम्ही या.
या साईडला सरा ना.
ए
हे आपले केक कटिंग करणारे इकडे आहेत आणि इकडे
थांब, त्याच्याजवळ फोटो त्याला काढून दे.
इकडे जा आणि थार घेऊन आलाय.
बघा कशी.
थार पण आहे ती.
काय वाटतं तुला थार घेतली त्याबद्दल?
हो, माझा मोबाईल.
नाही.
हा, काय वाटतंय?
मन में मन में
खूप खुश आहे, खूप खुश आहे.
काय वाटतंय तुला बोल.
तुला कसं वाटतं?
हा, चांगला वाटतंय.
गाडी भेटली म्हणून का?
गाडी घेतली म्हणून चांगलं वाटतंय का?
हो. हो.
सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचा आशीर्वाद.